अंजनगाव परतवाडा मार्गावरील जवळापूर फाट्यानजीक दुचाकी व विना क्रमांकाच्या जीपमध्ये धडक झाली असता दुचाकी चालक ठार झाला तर दोघे जखमी झाल्याची घटना घडली. जीप चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. भाऊबीज निमित्ताने दोघे मावस भाऊ मित्रासह Pathrot येथून अंजनगावला कपडे घेण्याकरिता दुचाकीने जात असताना अंजनगावकडून परतवाडाकडे जात असलेल्या विना क्रमांकाच्या जीपला दुचाकीने जबर धडक दिली असता कुलदीप आसोले, आयुष बोरकर गंभीर जखमी झाले तर सूरज चिठोरे किरकोळ जखमी झाला. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांसह नागरिकांनी रुग्णवाहिका बोलावून जखमींना तात्काळ अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असता कुलदीप आसोले याचा मृत्यू झाला तर गंभीर जखमी आयुषवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली असून शवविच्छेदन करण्यात आल्यानंतर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आला. ओवाळणीपुर्वीच भावावर काळाचा घाला झाला. भाऊबीज निमित्ताने अकोला येथून आलेली मावस बहीण ओवाळणी घालणार होती, परंतु या घटनेने बहीण आपल्या भावाला ओवाळू शकली नाही. यामुळे सर्व भगिनी हळहळ व्यक्त करीत आहे. कुलदीप हा आईचा एकुलता एक मुलगा होता. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrot.